मध्यवर्ती चेतासंस्था ही मेंदू व मेरुरज्जू यांनी बनलेली असते. प्रथम आपण मेंदूची रचना समजून घेऊया. मेंदूची रचना अतिशय नाजूक परंतु अत्यंत विकसित अशी आहे. मेंदू हा चेतासंस्थेचा प्रमुख असा नियंत्रण करणारा भाग आहे. मेंदूभोवती कर्पर म्हणजेच कवटी असते, त्यामुळे मेंदूचे संरक्षण होते. मेरुरज्जूला कशेरुस्तंभ म्हणजेच पाठीच्या कण्याचे संरक्षण मिळते. नाजूक मध्यवर्ती चेतासंस्था व त्यावरील अस्थी म्हणजेच हाडे यांच्या पोकळीत संरक्षण आवरणे असतात, त्यांना मस्तिष्क आवरणे म्हणतात. मेंदूच्या विविध भागात पोकळ्या असतात, त्यांना मस्तिष्क निलये म्हणतात. तर मेरुरज्जूच्या आतील लांब पोकळीला मध्यनाल म्हणतात. मस्तिष्क निलये, मध्यनाल व मस्तिष्क आवरणांमधील पोकळ्या विशिष्ट द्रवाने भरलेल्या असतात. त्या द्रवाला प्रमस्तिष्क मेरुद्रव असं म्हणतात. प्रमस्तिष्क मेरुद्रव मध्यवर्ती चेतासंस्थेस पोषक द्रव्ये पुरवतो व यांत्रिक आघात शोषून तिचे संरक्षणही करतो. प्रौढ मानवाच्या मेंदूचे वजन सुमारे तेराशे ते चौदाशे ग्रॅम इतके असून तो सुमारे शंभर अब्ज चेतापेशींचा बनलेला असतो. आपल्या मेंदूची डावी बाजू शरीराच्या उजव्या बाजूस तर मेंदूची उजवी बाजू शरीराच्या डाव्या बाजूस नियंत्रित करते. साधारणपणे मेंदूची डावी बाजू आपले संभाषण, लिखाण व तर्कसंगत विचार नियंत्रित करते, तर उजवी बाजू आपली कलाक्षमता नियंत्रित करते. आपली स्मरणशक्ती कशा प्रकारे कार्य करते हे पाहणे सुद्धा मनोरंजक आहे. चला थोडक्यात जाणून घेऊया. संवेदी स्मृती. संवेदी स्मृती जी क्षणिक म्हणजेच थोड्या कालावधीसाठीच असते, ती आपल्या सभोवार काय घडते याची माहिती देते. तात्पुरती स्मृती जी फक्त तीस सेकंदांपर्यंतच राहू शकते त्या स्मृतीला तात्पुरती स्मृती म्हणतात. उदाहरणार्थ, फोन नंबर लक्षात ठेवला जातो, नंबर डायल केला जातो आणि नंतर तो नंबर आपल्या स्मृतीतून नाहीसा होतो. दीर्घकालीन स्मृती. दीर्घकालीन स्मृती ज्या गोष्टी आपण काळजीपूर्वक शिकतो व लक्षात ठेवतो त्यासाठी असते. मेंदू या जटिल अवयवाचे प्रमस्तिष्क, अनुमस्तिष्क, मस्तिष्क पुच्छ, मेरुरज्जू असे विविध भाग आहेत. या भागांची रचना व त्याची कार्ये याविषयी जाणून घेऊया. प्रमस्तिष्क.
हा मेंदूचा सर्वात मोठा भाग असून तो दोन प्रमस्तिष्क गोलार्धांचा बनलेला असतो. हे गोलार्ध टणक तंतू आणि चेतामार्ग यांनी एकमेकांना जोडलेले असतात. मेंदूचा दोन तृतीयांश एवढा भाग प्रमस्तिष्काने व्यापलेला असतो, म्हणूनच याला मोठा मेंदू असेही म्हणतात. प्रमस्तिष्काचा बाहेरील पृष्ठभाग हा अनियमित वळ्या व खाचा यांनी बनलेला असतो. त्यांना संवलन असे म्हणतात. यामुळे.